नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण फ्लॉवर न खाणारेही फ्लॉवर खातील अशी कुरकुरीत आणि जबरदस्त चवीची अशी भजी बनवूयात. तर ती अगदी तेलकटही अजिबात होत नाही. तर ही पहा, अगदी झटपट भजी. तर आज आपण ही भजी बनवूया. फ्लॉवरची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो फ्लॉवर असा साफ करून स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी मोठे मोठे असे पीस घेतलेले आहेत. तर तुमच्या आवडीवर लहान पीस करा किंवा मोठे करा. तर आता सुरुवातीला आपल्याला काय करून घ्यायचं, तर सुरुवातीला आपल्याला फ्लॉवर थोडासा पाण्यात असा दोन ते तीन मिनिट उकळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी पहा इथे मी फ्लॉवरच्या अंदाजावर पाणी घ्यायचं. तर ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आणि हा फ्लॉवर याच्यात घालून घ्यायचा. फ्लॉवर बुडेल इतपत तसं पाणी घालायचं. कमी किंवा आपला जास्त फ्लॉवर असला तर कमी जास्त पाणी लागू शकतं. तर आता आपण हे उकळून घेऊया. तर हे पहा, फ्लॉवर असं गॅसवर मी उकळत ठेवलेलं आहे. तर याच्यावर आता आपण हे झाकण ठेवूया, कारण काय होतं, झाकण ठेवल्यामुळं पटकन अशी उकळी येते आणि हे काय आपल्याला शिजवून वगैरे जास्त घ्यायचं नाही. आता फ्लॉवर मस्त उकळलेला आहे, हे पहा. तर अगदी एक मिनिटभर आपल्याला असा उकळत ठेवायचा आणि लगेच काढून घ्यायचा, कारण हा आपल्याला शिजवून घ्यायचा नाही. थोडंसं फक्त फ्लॉवर आपला थोडा नरम व्हायला हवा म्हणून फक्त उकळून घ्यायचा. तर एक मिनिटभर झालेला आहे आणि आता मी गॅसही बंद केलेला आहे. तर आता हे आपल्याला एका गाळणीत याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. तर हे पहा, फ्लॉवर मी अशी गाळणीत काढूनही घेतलेली आहे आणि आता ही थंडही झालेली आहे. तर आता भजी करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे पहा, एक मध्यम आकाराची वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे मोजून घेतलेलं नाही, तर हे आपल्याला अंदाजावर वापरायचं, कारण जेवढं आपल्या फ्लॉवरला लागल तेवढं वापरायचं. आणि इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे, कारण भजी आपल्याला कुरकुरीत बनवायचेत म्हणून. कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर मग तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. तर इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे एक छोटा चमचा, थोडीशी काळी मिरेपूड घेतलेली आहे, कारण याने झणझणीतपणा असा मस्त येतो आणि फ्लेवरही छान लागतो. आणि भजीच्या अंदाजावर मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड आणि एक चमचा मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे. याच्या जागी तुम्ही लाल तिखट घेतलं तरीही चालेल. मी लाल तिखट वगैरे वापरणार नाही म्हणून मी जरा जास्त घेतलेली आहे. आणि इथे मी ओवा घेतलेला आहे, तर हा आपल्या आवडीवर घ्यायचा, आणि कोथिंबीर. तर एवढं साहित्य आपल्या कुरकुरीत भजीसाठी पुरेसं आहे. तर आता आपण भजीचं पीठ मळूया. तर भजीचं पीठ मळण्यासाठी मी अशा प्रकारचं भांडं घेतलेलं आहे. तर याच्यात हे आपल्याला फ्लॉवर घ्यायचे आणि ह्या फ्लॉवरला सुरुवातीला आपल्याला ही आलं लसूण पेस्ट अशी लावून घ्यायची.
आता आलं लसूण पेस्ट सगळ्या फ्लॉवरला आपल्या लागलेली आहे. तर आपण हे पाहिलेलं सगळं साहित्य आता असं एकदम घालायचं. एक एक साहित्य घालायची आपल्याला गरज नाही पडत. आणि असं हे सगळं फ्लॉवरला लावून घ्यायचं. आणि हे मसालेही सगळे फ्लॉवरला लागलेले आहेत. तर याच्यात आपल्याला आता कॉर्नफ्लॉवर घालायचे. कॉर्नफ्लॉवर मात्र आपल्याला ही दोन चमचे पण घालायची आणि जसं लागेल तसं मग आपण बेसन पीठ घालूया. आता कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यानंतर पहा कोरडं कोरडं झालेलं आहे आणि मसालाही खाली थोडासा कोरडा आहे. तर याच्यात काय करायचं आपल्याला थोडंसं असं पाणी घालायचं आणि पूर्ण हा मसाला असा फ्लॉवरला चिटकला पाहिजे इतपतच पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. तर हा सगळा मसाला फ्लॉवरला चिटकलेला आहे. तर इतपत असं थोडंसं एक दोन चमचे असं पाणी घातलेलं आहे. तर याच्यात आता आपल्याला थोडं थोडं जसं लागेल तसं बेसन पीठ घालायचं, अगदी थोडं घालायचं सुरुवातीला. आणखी बेसन पीठ थोडंसं कमी वाटत आहे तर आणखी थोडंसं मी घालते. आणि हे असं कोरडंच असं मिक्स करायचं. आणि थोडंसं जर वाटलं तुम्हाला एकदमच असं कोरडं वाटतंय तर अगदी थोडं नॉर्मली असं हाताला पाणी घेऊन असं फ्लॉवर ओला करायचं फक्त, कारण आपल्याला एकदम पातळ नाही करायचं, आपल्याला अशी मस्त कुरकुरीत याची भजी बनवायची आहेत. म्हणून असं सुक्या पिठात जास्तीत जास्त असं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आणि हे पहा एवढं बेसनही आपलं शिल्लक राहिलेलं आहे. बेसन कसं आपल्या अंदाजावर घ्यायचं, फ्लावरच्या कमी जास्त याच्यावर. तर आता आपण तेल तापत ठेवूया भजी तळण्यासाठी. तर आता तेल तापलेलं आहे. तर तेल आपल्याला अगदी कडक असं करून नाही घ्यायचं, तर मध्यम आचेवर आपल्याला हे एक एक असं उचलून घ्यायचं, कारण हाताला पाणी वगैरे अजिबात लावायची गरज पडत नाही. शिंगल शिंगल जर सोडलेत मग ते असे तेलात चिटकत नाहीत आणि जेवढे तेलात मावतील तेवढे असे सोडून घ्यायचे. तर भजे टाकल्यानंतर आपल्या आवश्यकतेनुसार गॅस कमी जास्त करायचा. जाड जर बुडाचं भांडं असेल तर मग मोठा गॅस केला तरीही चालतो, पण पातळ जर बुडाचं भांडं असेल तर मात्र मध्यम आचेवर असे तळून घ्यायचे. तर आता हे आपले एका अंगानं तळलेले आहेत, तर असे मी खालीवर करून घेते आणि असेच खालीवर करून करून कुरकुरीत असे तळून घ्यायचे. तर हे पहा तेलाचे बुडबुडेही अगदी कमी झालेले आहेत आणि तेलाचे बुडबुडे असे कमी झाले की मग आपण ठरवायचं की भजी आपली अशी तळलेली आहेत म्हणून. तर आता आपण हे काढून घेऊया. अगदी मस्त अशी कुरकुरीत होतात.
आणि आता आपण ही उरलेली भजी ही अशी तळून घेऊया. आता उरलेली भजी सगळी सोडून झालेली आहेत आणि ही ही आपण अगदी कशी कुरकुरीत अशी तळून घेऊया. तर आपली सगळी भजी अशी तळून झालेली आहेत आणि अगदी कुरकुरीत अशी होतात आणि अजिबात अशी तेलकट होत नाहीत. तर आता आपली खाण्यासाठी कुरकुरीत फ्लॉवरची भजी अशी तयार झालेली आहेत. आणि आजची फ्लॉवरची भजीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.